नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज भारत रत्न पी वी नरसिंहराव यांचा जन्मदिवस आहे. सत्ता जेव्हा आली, कर्ज विळख्यात देश, वित्त सुधारणा केली, पचवून सारे क्लेश. संबंध सुधारून परराष्ट्रीय संवाद, कणखर निर्णय घेऊन मोडती दहशतवाद. दशभाषा वक्ता लेखक सक्षम भाषांतरकार, भारतवर्षासाठी ज्यांचे योगदान अपार, कृतज्ञतेने देती भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार.